मी केलेली आहे त्या मीडियाच्या खंडन आम्ही या ठिकाणी करतो आणि त्यांना स्वतः नोटीस देऊन ते बंद होण्यासाठीचा

साऊथ सिटीच्या म्हाळा या परिसरामध्ये जेवढे काही खेळण्याचे मैदान आहेत त्या सगळ्या मैदानांमध्ये हिंदू धर्मीय लोकांनी आपापले छोटे छोटे मोठे मंदिरं बांधून अतिक्रमणच केलेला आहे मग एक बुद्ध विहाराचं जर अतिक्रमण होत असेल तर एवढं यांच्या पोटात दुखण्यासारखं काही कारण नाही खरं तर त्यांचेही कार्यक्रम तिथं चालतात बौद्ध धर्मीयचे कार्यक्रम चालतात आताच आमचा वर्षवास कालखंड होता त्या कालखंडामध्ये कुंदन लाटे आणि बौद्ध भिक्षू संघाला बोलवून विधिवत परित्राण पाठ घेऊन बुद्ध आणि त्याच्या धम्म या ग्रंथाचं पठण केलं फक्त संघ तिथं थांबूच लागला तरीसुद्धा या सर्व मंडळीच्या पोटामध्ये दुखू लागलं आणि कुंदन लाटे यांच्या विरोधामध्ये पेपरला सुलट बातम्या टाकून खऱ्या अर्थाने बदनामी केलेली आहे तर प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यावं आणि अशा पद्धतीचं कुणाची बदनामी होणार नाही आणि कुणाला उगीच टार्गेट केलं जाणार नाही असं या ठिकाणी मी नमूद करतो भविष्यामध्ये जेव्हा केव्हा शिडकोकडून परवानगी मिळेल तेव्हा जो प्रोजेक्ट असेल तो पुढे होईल परंतु आता फक्त तात्पुरतं वंदनापूजासाठी तो, वंदना तो हॉल तो मैदान आहे त्या मैदानावर असं काही बंधन करता येत नाही मैदानच खेळण्यासाठी आणि सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम घेण्यासाठीच असतात तर त्या दृष्टीनं तिथं कार्यक्रम होऊ घातला होता तिथं काय असं काही पक्क कन्स्ट्रक्शन काही नव्हतं तरीसुद्धा या लोकांनी वादळ उठवून मंडळींना खूप शब्दशाळांनी शब्दांनी घायल केलेलं आहे तर हे उचित नाही आम्ही भिक्खू संघ या गोष्टीचा निषेध करतो धन्यवाद तुमची जी आता जे हां जे बोलले ते तुम्हाला मान्य आहेत का प्रशासनाने जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत तर काही मुद्दे संयुक्तिक आहेत आणि काही मुद्दे आ, विरोधात जातात तर त्यांनी दोन्ही पक्षांना एकत्र बसवून दोन्ही पार्टींना एकत्र बसवून निवाळा करावा कुणावरही अन्याय होणार नाही ना ना याची काळजी प्रशासनाने घ्यावी प्रशासनाने प्रशासना प्रशासन म्हटल्यानंतर त्यांच्यासमोर कोणी बौद्ध कोणी हिंदू कोणी मुस्लिम असू शकत नाही प्रशासन हा जातीविरहित अशा प्रकारचं प्रशासन असते ते समाजाचे मित्र असतात तो कोणत्याही समाजाचा माणूस असतो त्यांनी प्रामाणिकपणे अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्युशन घटनेच्या आधारावर त्यांनी न्याय द्यावा अशी अपेक्षा राहील काय सिडको महानगर दोन साऊथ सिटी या ठिकाणी बुद्ध व त्यांचा धम्मग्रंथच वाचन बौद्ध अनुयायी दरवर्षी त्या ठिकाणी करतात आणि याही वर्षी ते करण्यात आलेलं होतं परंतु काही समाजकंटकांनी त्या ग्रंथाचं वाचन या ठिकाणी चालू का केलं आमची व्ही आय पी वसाहत आहे आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला बाकीचे कार्यक्रम करू देणार नाही असं म्हणत टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी अश्लील शिवीगाळ वगैरे वगैरे करत आज पुण्यनगरी आणि पुढारी या दोन पेपरने आमच्या समाजाची त्या ठिकाणी बदनामी केलेली आहे बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचन त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी पुढारी आणि जो काही पुण्यनगरी आहे पेपर त्याच्यामध्ये असं छापण्यात आलेलं आहे का धम्मग्रंथच्या नावाने गौतम बुद्धाच्या मूर्तीसमोर हे लोक तिथं नशा करतात गांजा पितात आणि महिलांना आमच्या सतवतात वगैरे वगैरे बौद्ध बौद्ध विहार हे धम्माचं केंद्र आहे त्या ठिकाणी धम्म शिकवला जातो त्या ठिकाणी नी नागरिकांना नियम शिकवले जातात त्या ठिकाणी असला कसल्याही प्रकारचा आ, या ठिकाणी कृत्य करण्यात येत नाही हे कृत्य जे बोलतील ते लोक करत असतील आम्ही या दोन्ही वृत्तपत्राचा या ठिकाणी बैठकीमध्ये आपण समाधानी आजच्या प्रशासनाने जे काही या ठिकाणी कायदेशीर कारवाई आम्ही करू हा जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाच्या अनुसार ह्या जे माता भगिनी आणि सिडको महानगरचे जे काही नागरिक या ठिकाणी आले होते त्यांनी यांच्या व्यथा आदरणीय पंकजी आतुलकर साहेब यांना बोलून दाखवलेल्या आहेत स्वतः त्यांचे आश्रू साहेबांनी पाहिलेले आहेत त्यांच्यावर काय अन्य अत्याचार त्या ठिकाणी होतो समाधानी आहात का आम्ही ते नागरिक त्या ठिकाणी सांगतील आपल्याला ते समाधानी आहेत का नाही परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की का आम्ही कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी कडक कारवाई त्या ठिकाणी त्या ज्या ज्यांनी यांना त्रास दिला त्यांच्यावर आम्ही करणार आहोत आणि ती कारवाई प्रशासनाने करावी अशी आमची प्रश्न असा आहे चालू ते चालूच राहणार आहे का तुम्ही तो लढा या नागरिकाकडून चालूच राहणार आहे कारण की तो धम्माचा लढा आहे आणि इतर ठिकाणीही त्या नागरिकांचे बत्तीस ठिकाणी अतिक्रमण आहे प्रशासन जर यांना सांगता तुम्ही काढून घ्या त्यांनी त्यांचे काढून घ्यावे या ठिकाणी हे काय प्रॉपरली त्या ठिकाणी काही हे म्हणजे नियमित करायचं काही काम नाही आमचं धम्म ग्रंथ ज्या दिवशी संपेल त्या दिवशी स्वतःहून काढून घेतील परंतु त्यांनी जे आनंदीकृत अतिक्रमण केलेले आहेत आणि बहुसंख्याक ते लोक त्या ठिकाणी आहेत महिलांना धमकावत आहेत खैरांजी करू अमुक करू धिंड काढू हे चुकीचं आहे त्यांचा जो दादागिरी आहे ती प्रशासनाने ओळखून केलं म्हणून आम्ही करणार हेच समाजाच्या दृष्टीने परवडणार आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही काय वाटतं हे एका समाजाने केलं म्हणून नाही हा बुद्ध धम्म साडेतीन हजार वर्षपूर्वीचा बुद्ध धम्म आहे आणि बुद्ध धम्म ग्रंथाचं वाचन जे आहे ते मागील साडेतीन हजार वर्षापासून करण्यात येत आहे हे काही नवीन नियम नियम आम्ही लावलेला नाही आणि तिथं आमच्या बुद्ध धर्मियांचे दहा ते पंधरा घरं आहेत त्यांना धार्मिक स्वातंत्र्य आहे संविधानिक स्वातंत्र्य आहे की ओपन स्पेसमध्ये ते कोणाचे प्रायव्हेट प्लॉटवर त्या ठिकाणी करत नाहीत ओपन स्पेस जो आहे त्याचे रिसर त्यांनी वेगवेगळ्या परवानग्या परवानग्यासाठी पत्र दिलेले आहेत प्रशासनाने त्या परवानग्या त्यांना दिल्या नसतील तो दुसरा विषय परंतु माहितीच तो चोरून लपून ते केलेलं नाही पोलीस प्रशासन असेल सिडको प्रशासन असेल विविध ठिकाणी त्यांनी सर्व परवा परवानग्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे आणि तेथील नागरिक हे उच्च शिक्षित आहे सुशिक्षित आहेत उद्योजक आहेत आणि वेल एज्युकेटेड आहेत त्यांच्या प्रॉपर्टीची किंमत तुम्ही जाऊन बघा साऊथ महानगर सिटीमध्ये ते स्वतःचे घरं घेऊन त्या ठिकाणी राहतात किरायदार नाहीत परंतु त्यांना ते धार्मिक स्वातंत्र्य संविधानन दिलेलं आहे आणि कोणी त्या ग्राउंडवर काय कार्यक्रम करावा हा तेथील नागरिकांचा विषय आहे आणि दोन्ही समाजाने मिळून तो लवकरच साहेब आता मध्यस्थी साहेबांनी केलेली आहे तो लवकरच सोड़, आम्ही तो मिळून सोडू चल धन्यवाद